ते छान आलं ना झाड असं पडलंय.
मोजून 10 ते 15 मिनटं. जर तुम्ही एकदम फिट असाल, फिट नसाल तर हे बघा असा अर्धा तास लागू शकतो. आणि हे आहे असं छान मंदिर जे या एका डोंगरावर वसलेलं आहे. मंदिराबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला बघायला भेटेल इथे. त्याचा काय छोटा आहे आणि शांतता एकदम, दोन्ही साईडला जंगल आहे. हॅलो करावं पिऊ दीदी, हॅलो
खड्डे दाखव ना. गोप्रो.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's go YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त मजा असाल. मित्रांनो, दापोलीत येऊन 2 दिवस झालेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहे सकाळ सकाळ केशवराज मंदिरचं दर्शन घ्यायला. माझ्यासोबत माझ्या 2 बहिणी आहेत, तेजू आणि पियू. यांचं पण मी इंट्रोडक्शन करून देतो. ही आहे तेजू
हाय.
आणि इकडे आमच्या पियू मॅडम आहेत. पियू मॅडम काय करताय? ओढणी घेत आहेत. तुमचा मुखडा दाखवा. ए ए कुठं पळतोय? दोन्ही साईडला आपल्याला छोटे छोटे दुकानं पण बघायला भेटेल. इकडे नाश्त्याची पण सोय आहे आणि इकडे लोणचं वगैरे, चॉकलेट्स. आणि अशा ह्या गावामधून हा रोड जातो केशवराज मंदिराकडे. सकाळ सकाळ अशा झाडांमधून ही पायवाट जाते केशवराज मंदिराकडे, त्यामुळे अजूनच मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं एकदम, एकदम शांत आहे. काका इकडे आता यांचा स्टॉल लावत आहेत, सुरुवात झाली आहे. आता कशी दिवाळीची सुट्टी आहे, त्यामुळे बरेचसे पर्यटक लोक आहेत ना, ते इकडे येतात केशवराज मंदिराकडे. आणि तुम्ही बरेच रील्स वगैरे किंवा शॉर्ट व्हिडिओ बघितला असाल यूट्यूबवर, तर त्याच्यामध्ये आता केशवराज मंदिराच्या खूप साऱ्या व्हिडिओज आहेत, मोठ्या व्हिडिओज पण आहेत. एकतर आपण आपल्या चॅनलवर पण बनवलेली आहे आणि ही आता बनवतोय ती वेगळीच आहे. <laughs> तर आता आपण हा ब्रिज क्रॉस करत डोंगराच्या या साईडला जातोय, जिकडे आहे आपलं मंदिर. आणि अशा आपल्याला पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की पायऱ्या जास्त आहेत, पण नाही, हार्डली 15 ते 20 मिनटं लागतात.
आहेत आहेत जास्तच.
10 ते 12 पायऱ्या चढलं आणि आता जमले. चला मॅडम चला.
किती डोंगर.
हो का, दमून आलं तर इथे बसण्यासाठी पण सोय आहे. थोडीशी तुटली आहे बट it's okay. अशा ठिकाणी जरी नुसतं दगड असेल ना तरी चालेल. एवढी काय मोठी ट्रेक नाही आहे, जवळच आहे. हा कधी बरेच दिवस केलं नाही म्हणून दमतायत. बसला, हळूहळू जावं लागेल.
A few moments later.
Finally आता आपण पोचतो आहोत मंदिराच्या इथे. मोजून मोजून 10 ते 15 मिनटं. जर तुम्ही एकदम फिट असाल, फिट नसाल तर हे बघा असा अर्धा तास लागू शकतो कासवाच्या गतीने. मी पण 1.5 वर्षानंतर येतो आहे. आपण 2024मध्ये एक व्हिडिओ बनवला होता, सॉरी 2023 या 24मध्ये एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा. तेव्हा मी न्यू फोन घेतला होता आणि म्हणून इकडे आलो होतो. दिवाळीचा पहिलाच दिवस होता. आज दिवाळीचा दुसरा ते तिसरा दिवस आहे, दुसरा दिवस आहे. आज बलिप्रतिपदा दिन आहे. काल होती लक्ष्मीपूजन. सो मला जास्त व्हिडिओ नाही बनवता आला. आणि फायनली आपण पोहोचलेलो आहे मंदिराच्या इथे. हे बघा, हे आहे केशवराज मंदिर. या साईडला वरती एक पायवाट गेले, मला जाऊन बघायला पाहिजे इकडे काय नेमकं वरती. मंदिराच्या बाजूला बघितलं तर असं आपल्याला छोटंसं पाण्याचं तळं बघायला भेटतंय, जे पाणी वरून येतंय. हा बघा, वरतून एक झरा येतोय, त्या झऱ्याचं पाणी या गोमुखातून बाहेर पडतंय बघा. ते धक्का पडलाय वाटतंय, पावसातच पडला असणार.
धक्का पडला आहे, या पावसातच पडलाच ना. ही मंदिराच्या आजूबाजूची बाग आहे, सुपारीची झाडं आहेत. ही बघा बाउंड्री वॉल आहे, आतमध्ये ही सगळी सुपारीची झाडं लावलेली आहेत. आणि जसंही आपण मंदिराकडे येतच होतो ना, तुम्हाला आजूबाजूला फक्त सुपारीची झाडं दिसली असेल. सुपारी आहे, फणस आहे, आंबा आहे, बरीच झाडं आहे, पण जास्त करून सुपारीची शेती केली जाते. आणि इथली जी लोकं आहेत लोकल, ते सुपारीच्या झाडांची म्हणजे विक्री करतात, त्याचा व्यापार करतात आणि खूप आधीपासून आहे हे. आता आपण जरा मंदिराच्या बॅक साईडला जाऊया. <clears throat> काही चेंज नाही झालेलं नाही आहे, आहे तसंच आहे. ही आहे मंदिराची बॅक साईड. बागेचं किती चांगल्या प्रकारे काम केलं जातं. त्या दिवशी इकडे काम चालू असतं आणि दर दिवशी इथे कचरा काढलाच जातो. मी आता पण येताना बघितलं, पण मी व्हिडिओमध्ये शूट नाही करू शकलो. गणपतीचं छोटंसं मंदिर आहे आणि हे आहे असं छान मंदिर जे या एका डोंगरावर वसलेलं आहे. खूप जुनं आहे आणि खूप छान असा याचा इतिहास आहे. खूप जुनं मंदिर आहे हे. आणि मी जवळजवळ माझं बालपण आहे ते इथे आलेलो आहे. म्हणजे कोणी रिलेटिव्ह वगैरे नातेवाईक आले तर त्यांना इकडे घेऊन आम्ही यायचोच यायचो. लहान म्हणजे मी तेव्हा लहान होतो, लहानापासून मी इकडे माझी फेरी असायचीच. आणि हे बघा, ह्या साईडला आपल्याला बाग वगैरे बघायला भेटते. खाली खाली पण बाग आहे, मला वाटलं इथपर्यंतच आहे, पण इकडे पण बाग आहे. आणि या साईडला पूर्ण जंगल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की हे जे पाणी येतं आहे ना, हे खूप वरून येतं आहे. हे बघा, ते बघायला भेटेल, त्या पायऱ्या पायऱ्या जर दिसतंय ना, त्याच्यामधून पाणी येते. आणि या साईडने एक पायवाट आहे, पण मे बी वरती जायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण नको जायला, कारण का तिथे लिहिले पण आहे. मी तुम्हाला बोर्ड दाखवतो ते. कृपया पाण्यावर जाण्यास सक्त मनाई आहे. म्हणजे आपण इकडे वरती जाऊ शकत नाही इथून, तर माहीत नाही, पण या साईडने एक पायवाट आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही पाण्याची बॉटल पण आणले, तर ते पाणी भरून घेतोय. भरली पण लगेच लगेच भरली, छोटी बॉटल आहे आमची. सो आता आम्ही जातो खाली. खाली जी छोटीशी नदी आहे तिथे आम्ही जरा वेळ टाईमपास करणार आहोत, बसणार आहोत, गप्पा गोष्टी करणार आहोत आणि मग तसंच तिथून आम्ही घरी जाऊ. चला, let's go wise.
तर इथे आता आम्ही या दोघी इथे बसल्यात आणि मी इथे बसलो आहे. असं जस्ट खूप मस्त वाटतंय, मस्त पाणी वाहत आहे आणि शांतता एकदम. दोन्ही साईडला जंगल आहे, या साईडला बाग आहे, या साईडला जंगल आहे. ह्या साईडवरूनच आपण आलो आहे. इकडे वरती मंदिर आहे ते. आणि इथे मस्तपैकी पाण्याच्या शेजारी बसून शांत वाटतंय खूप. आता माझा जो DJI action camera आहे त्याची बॅटरी पण संपत आली आहे, तर थोडा वेळ इथेच टाइमपास करणार आणि त्याच्यानंतर घरी जायला निघणार. ठीक आहे, जर चार्जिंग असेल याच्यामध्ये तर मी काय नाश्ता करू ते पण दाखवेन तुम्हाला. तर मगाशी जाताना काका भेटले होते, त्यांनी दुकान ओपन केलं.
पत्र, काळी मिरी, दालचिनी वगैरे.
काका काय काय आपल्याकडे खायला?
खायला काय उकडीचे मोदक, थालीपीठ, घावण वगैरे आहेत.
अच्छा,
बाकी काय तमालपत्र, काळी मिरी, दालचिनी, गोड आमसूल आहेत.
हे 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 काय कोकम आहे ना?
आमसूल हां, कोकम.
मोदक आता आहे.
मोदक अजून बाई आली नाही. हे फणसाची चिप्स, ही फणस पोळी.
फणस वगैरे. मित्रांनो, जाता जाता इथे एक छोटंसं हॉटेल भेटलेलं आहे, इथे नाश्ता करायला थांबलो आपण. तर आत्ताच ओपन झालं आहे, त्यामुळे थोडा टाईम जाईल. पण या दोघींना भूक लागली होती, पिऊ आणि तेजूला, म्हणून आम्ही थांबलो आहे. नाहीतर दापोली जाऊन सुद्धा नाश्ता केला असता. बट आता इथे आलो आहे तर इथेच नाश्ता ट्राय करूया. हे बघा, इथून व्ह्यू बघा कसा आहे, विंडो आहे. अशी जुनी दुकानं कशी असायची तशी वाईब येते. आणि आपण या साईडने इथून खालून आलो आहे आपण वरती. तर नाश्त्यासाठी मागवलेलं आहे कांदा पोहे आणि थालीपीठ, एकदम मस्त पोटभर खाऊया.
फोन.
तुमचा नाश्ता आलेला आहे पोहे. हे दीदी,
अरे, ओनली 2%.
तेजू चिप्स हवे?